वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सुसर्वदा. विघ्नरायाचं आगमन होणार आहे आणि ह्या आगमनाच्या निमित्तानं डोंबिवलीमध्ये बाप्पाच्या मूर्तींचे कलाकेंद्र उघडलेले आहेत आणि या कलाकेंद्रांना आपण भेट देत आहोत आणि आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना हे जे कलाकेंद्रातील ज्या मूर्त्या आहेत ह्या आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे विजयालक्ष्मी कला केंद्र आणि या कलाकेंद्राला येण्यामागचं कारण म्हणजे की गेली 47 वर्ष हे कलाकेंद्र जे आहे हे ग्राहकांच्या सेवेसाठी आहे आणि एक कौतुकास्पद आहे, कारण 47 वर्ष एवढं मॅनेज करणं हे आजच्या काळामध्ये पॉसिबल नाही आहे. म्हणून आपण ह्या विशेष कला केंद्रासाठी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण गप्पा गोष्टी करणार आहोत हे जे कलाकेंद्र सांभाळतात ते जे काका आहेत त्यांच्याशी. तर चला तर आपण काकांबरोबर गप्पा मारूया.
तर मित्रांनो, आता आपण चाललोय विजयालक्ष्मी कला केंद्र डोंबिवली पश्चिममध्ये. हा जो रोड आहे सुभाष रोडच्या
तर मित्रांनो, आपण चाललो आहे
टॉकीज आहे, त्या गोपी टॉकीजच्या इथून हा रोड टॉकीजचा आणि बँक ऑफ इंडियाच्या
विजयालक्ष्मी कला केंद्र. जे आपल्या गोपी टॉकीजच्या समोर आहे आणि तिथे आपण चाललेलो आहोत.
कला केंद्र ते मूर्त्या ठेवल्या जातात, ते सुद्धा आपण इथे जाऊन बघणार आहोत. आणि ते
ट्रॅफिक आहे इथे.
कधीपासून आहे, केव्हापासून ते सुरू झालं, कशा प्रकारच्या मूर्त्या होत्या, आधी कोणत्या मूर्त्या आणायच्या, हे सुद्धा त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
आता पडण्याची दाट शक्यता होती. तर ते बघताय तर तुम्ही आपण आता आलोय गोपी टॉकीजच्या आधी आणि इथेच जे आहे कला केंद्र, विजयालक्ष्मी कला केंद्र.
हा जो रस्ता आहे तुम्ही बघाल तर राईट साईडला बँक ऑफ इंडिया आहे आणि त्या बँक ऑफ इंडियाच्या बरोबर हे विजयालक्ष्मी कला केंद्र आहे.
तर फायनली आपण पोचलोय विजयालक्ष्मी कला केंद्र, ज्या कला केंद्राला 47 वर्ष झाली ग्राहकांची सेवा करते असं हे श्री विजयालक्ष्मी कला केंद्र आपलं जे गोपी टॉकीज आहे तिथे ते आहेत आणि आपण आज या कला केंद्राला भेट दिलेली आहे. तुम्ही जर बघत असाल मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तर खूप सुंदर अशा सुरेख आपल्या गणरायाच्या मूर्त्या इथे आहेत आणि गेली 47 वर्ष हे ग्राहकांची सेवा करतायत. आपण पाहतोय तो मोहित म्हात्रे आहे. आपण त्याच्याशी पण गप्पा मारणार आहोत मित्रांनो. पहिला कशा प्रकारे मूर्त्या आणलेल्या आहेत त्या आपण पाहूयात.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय ह्या सगळ्या मूर्त्या ज्या आहेत ह्या पेनवरून आणलेल्या आहेत आणि खूप सुंदर सुबक अशा ह्या मूर्त्या आहेत. आणि ते खूप जुनं हे कला केंद्र असल्यामुळे इथे खूप ग्राहक येत असतात, त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात इथे त्यांना गणपती मूर्त्यांचा स्टॉक हा ठेवावा लागतो.
सुंदर आणि अशा आकर्षक अशा हा गणरायाच्या मूर्त्या तुम्ही पाहताय. श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांची सुद्धा ते प्रतिकृती आणलेली आहे.
तुम्ही बघू शकता की प्रत्येक आकाराची मूर्ती इथे आहे वेगवेगळे आणि सुंदर असं नक्षीकाम, सुंदर अशी डोळ्याची आखणी इथे आहे आणि खूप छान असं हे कला केंद्र आहे. मित्रांनो, जर तुम्हाला यावर्षी तुमच्या घरी बाप्पा बसणार असेल तर तुम्ही या विजयालक्ष्मी कला केंद्राला एकदा भेट देऊन एकदा पाहाच. खूप सुंदर मूर्त्या आहेत आणि मला तर बाबा आवडल्यात म्हणून मी हा व्हिडिओ करत आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या विजयालक्ष्मी कला केंद्राचा प्रवास कसा होता तो सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथल्या जे याचे जे प्रोप्रायटर आहेत त्यांच्याशी आपण गप्पा गोष्टी करणार आहोत. आपला मित्र जो आहे मोहित, मोहितशी गप्पा गोष्टी करणार आहोत आणि मोहितबरोबर काही त्याचे भाऊ असतात त्यांच्याशी पण आपण गप्पा मारणार आहोत.
हे जे प्लास्टिक टाकून ठेवलेलं आहे कारण ते त्याच्यावरती धूळ बसू नये म्हणून.
सध्या तर आपण पाहतोय या बाप्पाच्या मूर्त्या आहेत, खूप सुंदर आणि सुबक अशा मूर्त्या आहेत, खूप छान असं रंगोटी केलेली आहे.
जेव्हा आपले ग्राहक येतात तेव्हा त्याच्यावरचं प्लास्टिक काढण्यात येते मित्रांनो.
आणि तुम्ही जर म्हणत असाल की आता एवढ्या मूर्त्या ठेवून त्याच्यावरती प्लास्टिक का टाकले, तर मित्रांनो खूप रस्त्यावरची धूळ असते ती बाप्पावरती उडू शकते, ती उडू नये, धूळ बसू नये त्यासाठी या प्लास्टिकच्या पिशव्या टाकून ठेवल्या जातात.
तुम्ही बघू शकता ह्या खूप सुंदर आणि अशा सुबक गणपती बाप्पाच्या मूर्त्या इथे विक्रीसाठी आहेत. मित्रांनो, तुम्ही जर आपला हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की या विजयालक्ष्मी कला केंद्राला नक्की भेट द्या. त्याचा मी पत्ता जो आहे ह्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकणार आहे.
आणि जसजसे जेव्हा जेव्हा ग्राहक येतील तेव्हा त्या पिशव्या काढल्या जातात. यामागचंच बाकी काही कारण नाही आहे किंवा असं काही नाही की फक्त जेणेकरून मूर्ती खराब होऊ नये त्यासाठी ही प्लास्टिकच्या थैल्या टाकलेल्या असतात. मित्रांनो, तुम्ही बघताय ह्या मूर्त्या ज्या आहेत ह्या काही शाडूच्या मातीच्या सुद्धा मूर्त्या यांच्याकडे मिळतात. दोन्ही प्रकारच्या मूर्त्या या कला केंद्रामध्ये अवेलेबल आहेत. तर मित्रांनो, जर तुम्ही स्टेशन साईडला येत असाल तर स्टेशनच्या मच्छी मार्केटची गल्ली पकडलीत तर पुढे जिथे एक चौक लागतो, चौकातून राईट मारलं की गोपी टॉकीज आहे आणि गोपी टॉकीजच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर राईट साईडला विजयालक्ष्मी कला केंद्र इथे आहे.
आई एकवीरा आगरी कोली
खूप सुंदरशी बाप्पाची ही मूर्ती आहे, बघा तुम्ही. ही दत्तगुरूच्या डेकोरेट केलेली अशी ती मूर्ती होती.
दत्त कृपा बाळ.
हा बाल पार्वतीचा बाळा आहे ना गाणं, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात वाळा, ते त्याप्रमाणे ही मूर्ती आहे. आणि ताशाचा वाज तरारा झाला न गणपती माझा नाचत आला, टाणाणाणाण, टाणा टाणन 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 टाण. खूप सुंदर अशी जुनी गाणी होती. परत ती अशी चिक्क मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची ग, अशी अनेक सारी गाणी आहेत. आणि आत्ता आपला हा आपला सण म्हणजे, आणि त्यात मी कोकणी असल्यामुळे कोकणातल्या लोकांना गणपती सणाबद्दल काय कुतूहल असतं तुम्हाला सांगायची काहीच गरज नाही आहे. तर मित्रांनो, ह्या गोष्टी आहेत त्या आपण कोकणात जाऊ तेव्हा करूच, पण सध्या या कला केंद्राला आपण जी भेट दिली आहे तर त्यांच्याशी आपण गप्पा मारूया की कशा प्रकारे कुठून मूर्त्या आणल्या जातात, त्या कशा रंगवून आणल्या जातात, की तुम्ही इथे रंगकाम करता, त्यानंतर ते आणत असताना ट्रॅव्हलिंग करत असताना कशा प्रकारे आणता, कशातून आणता, टेम्पोमधून आणता, त्याची काळजी काय घेता, ह्या सगळ्या गोष्टी. तर समजा एखादी मूर्ती आपण आणत असताना त्याला काय लागलं, त्याच्यावर तुम्ही काय करता, ह्या सगळ्या गोष्टींवरती आज आपण यांच्याशी बोलणार आहोत. आणि त्यामागची पण किती काय मेहनत असते ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर मित्रांनो, आता हे बघा, इथे ग्राहक आलेले आहेत आणि मूर्त्या पाहणं हे ग्राहक करत आहेत. कसं आहे की हे जे ठिकाण आहे हे स्टेशनला असल्यामुळे इथे सारखी ग्राहकांची ये जा असते. आणि हेच ते काका आहेत, त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत, त्यांच्याकडून सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. काका सध्या व्यस्त आहेत, आपल्या बाप्पाचा टचअप करत आहेत, तुम्ही बघताय आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि गेली काकांच्या वडिलांपासून काका आणि ते पुढे हा वारसा जपला आहे. काकांचे वडील जे आहेत ते ह्या कला केंद्राचे मालक आहेत, त्यांचे मित्र होते आणि वडिलांच्या माघारी ते हे कला केंद्र सांभाळण्याचं काम जे आहे हे काका करत आहेत. हा जो पाहताय तुम्ही मोहित, मोहित गेली 7 वर्ष ही ग्राहकांची सेवा करतोय. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे विजयालक्ष्मी कला केंद्र जे आहे, हे जे कला केंद्र आहे ते ह्या कला केंद्राला 47 वर्षे झालेली आहेत. आणि जिथपासून हे कला केंद्र चालू झालं तर ते काका आहेत, तर काकांना आपण भेटणार आहोत आणि काकांकडून ह्या कला केंद्राबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. काका, आपलं नाव कसं?
मी राजेंद्र काळे. हे ज्याचे मालक आहेत ते माझ्या वडिलांचे मित्र आणि त्यांच्या पाचशे आता त्यांचा मुलगा हे सगळं सांभाळतोय, मनोज म्हात्रे म्हणून.
ओके. अच्छा. साधारणपणे किती वर्ष, म्हणजे 47 वर्ष झाली, म्हणजे 1977 पासून?
77 पासून हे चालू झालेला कारखाना.
हां.
पहिले आम्ही मातीच्याच मूर्ती बनवायचे, म्हणजे त्याचे मनोज म्हात्रेचे वडील जे आहेत योगेश म्हात्रे, ते मातीच्याच मूर्ती बनवायचे.
अच्छा. बरोबर.
तिथे माझे वडील आखणी करायचे.
अच्छा.
आखणी, डोळ्यांची आखणी करायचे. आणि असं करता करता डोंबिवलीमध्ये मच्छी मार्केटच्या इथे पहिल्यांदा कारखाना चालू होता.
म्हणजे आपल्या स्टेशनला जे
स्टेशनच्या जवळचा कारखाना आहे तिथे चालू होता.
ओके.
आता थोडं थोडं करत मग गोपी टॉकीजच्या तिथे चालू झाला.
ओके.
जुनं गोपी टॉकीज होतं. आणि आता गोपी टॉकीजचे जे शेट आहेत त्यांनी ही जागा दिलेली आहे वापरासाठी.
ओके.
हां.
त्यांचं काही थोडंफार असेल ते आम्ही मानधन देतो त्यांना.
देतो. अच्छा, म्हणजे तुम्ही मच्छी मार्केटपासून स्टार्ट, म्हणजे तुमचं हे ठिकाण इथंच आहे कारखाना.
हो.
मग हा कारखाना साधारणपणे किती वर्ष चालू होता? म्हणजे तुम्ही मातीची मूर्ती किती वर्ष म्हणून?
मातीची मूर्ती आम्ही साधारणतः एक 10 एक वर्ष केलं.
बरोबर.
77-87 पर्यंत केलं.
केलं.
पण नंतर कारागीर मिळत नाहीये.
ओके.
आणि त्याच्यामुळे मग पेनच्या रेडीमेड मूर्ती म्हणजे कोणतेही हे करायचं करून गणपतीचा कारखाना असो काय असो, मेहनत स्वतः घेतल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, अशा प्रकारचं ते आहे. आणि त्या रोहिदास म्हात्रेनंतर भरपूर मेहनत घेतलेली आहे.
ओके.
तिथे त्रास पण तसा पुष्कळ झालेला आहे, कारण सध्या पावसाच्या पाण्यामुळे कधी कधी तो एक प्रॉब्लेम येतो.
बरोबर.
आणि आमचं असं आहे की जास्त आता 47 वर्षाची गिराईक आहे ती कंटिन्युअसली आहे.
ओके.
हां, त्याच्यामुळे नवीन गिराईक येतात.
बरोबर.
आणि स्वतः मेहनत घेतोय, जास्त प्रॉफिट नाही आहे. त्या हिशोबाने आपलेपणा आहे.
म्हणजे आपण कमी पैसा पण आपुलकी आहे.
आपुलकी, आपुलकी.
बरोबर.
कस्टमरशी आपुलकी आहे. आणि आम्ही असं पण दाखवतो, म्हणजे मागच्या वर्षीचे पण काय बुकिंग केली आहे हां, त्या कस्टमरला दाखवतो केवढ्या प्राईसला बुकिंग केली आहे, त्याप्रमाणे जो काय थोडाफार वाढते, महागाई वाढते, त्याप्रमाणे थोडाफार पैसा 100 एक रुपये वाढवतो.
नक्कीच नक्कीच. ते पण तुम्ही वाढवतो. मुळात कसे आहे, आपली ही जी मूर्ती असते तिची आपण किंमत करत नाही, तो फक्त आपण तिचा आपण मोबदला घेतो.
बरोबर. मोबदला.
आता एक मला सांगा काका, आत्ताचा जो आपण प्रवास जो आहे, तर आता आपल्याला ट्रान्सपोर्ट करावा लागतो, बरोबर आहे? तुम्ही पेणवरून मूर्ती आणत असाल, त्या जेव्हा मूर्त्या तुम्ही आणता त्याच्यामध्ये काही मूर्त्या डॅमेज होत असतात, कलर उडत असतात, मग त्याचं तुम्ही काय करता?
शक्यतो मातीच्या मूर्ती असतील डॅमेज झाल्या तर आम्ही कस्टमरला देत नाही.
बरोबर, घेऊन जा. बरोबर.
ते आमचं नुकसान आहे म्हटलं तर, कारण की ते आम्हाला कॉस्ट पे करायला लागते.
बरोबर.
पण शक्यतो आम्ही डॅमेज मूर्ती देत नाही, कारण हे दैवत आहे. त्या माणसाच्या कस्टमरचा, कस्टमर म्हणजे आपल्या घरच्या संबंध, तर त्यांच्या मनात भीती नको उत्पन्न व्हायला. काही काही व्यक्ती घेऊन जातात, वाजत गाजत मूर्त्या घेऊन जातात, पण मग तोडून आणतात की ही तुटली मूर्ती.
बरोबर.
पण ती जी काळजी त्यांना घ्यायला सांगतो आम्ही, परंतु असा प्रॉब्लेम झाल्यानंतर मग काहीतरी ॲडजस्ट करायला लागतं, किंवा मग दुसरी जर मूर्ती असेल तर आम्ही त्यांना ती मूर्ती चेंज करून देतो.
बरं. आता एक मला सांगा, आता समजा आपण एखादी आता तुमचा जो मुकुटचा कलर असतो गोल्डन आहे, तो जर एखादा कलर उडाला, मग तुम्ही तो स्वतः बाय हँड?
हां. तो आम्ही स्वतः टचअप करून, not only मुकुट, कारण पॅकिंग करून येतात ना गणपती, तर त्याच्यामध्ये थोडंफार असेल तर आम्ही टचअप करतो.
आणि आता साधारणपणे आपले जे ह्या तुमच्याकडे ज्या मूर्ती बुक होतात ह्या फक्त डोंबिवलीतल्या आहेत की डोंबिवलीच्या बाहेरच्या सुद्धा येतात?
अमेरिकेपर्यंत सुद्धा मूर्ती गेलेली आहे.
अरे वा, म्हणजे
कारण तिथे मातीचीच मूर्ती पाहिजे, भेसळ नकोय.
म्हणजे विजयालक्ष्मी कला केंद्रातून आपली
मूर्ती अमेरिकेत पण गेले आणि इतर स्टेटमध्ये गुजरात, राजस्थान वगैरे या इथे पण गेलेले आहेत.
सुंदर सुंदर.
हां.
मुझे व्हिडिओ कॉल करून ना.
मुकुटाचा जो गोल्डन कलर असेल, जो आपल्या मूर्तींचा जो पेंट जातो, मग तो तुम्ही बाय हँड करता?
हो.
मग ते करण्यासाठी आपण तुम्ही मग वेगळा माणूस ठेवलाय की तुम्ही तुमच्या ह्याच्यातच करता?
नाही, स्वतः आम्हीच करतो.
ओके.
स्वतः आम्हीच करतो. हे मोहित इथे ये. हा मोहित म्हात्रे त्यांच्याच ह्याच्यातला आहे, कुंभारखान पाड्यावर म्हणजे चिंचोलीच्या पाड्यावर जातो.
ओके. हां.
ह्याचे पुष्कळ हातभार आहेत त्याच्यामध्ये, की आपण आता बघितलं असेल तुम्ही जर शूटिंग केली असेल तर त्याच्यामध्ये ह्याचं काम आहे. हा पेंटिंग वगैरे पण करतो.
स्वतः करतो?
हा, स्वतः करतो.
हो, ठीक आहे, आपण त्याच्याशी नंतर बोलणारच आहोत.
8-9 वर्ष झाली आहे याच कारखान्यामध्ये आहे.
नक्कीच. काका, मला विचारायचं की आता ह्या वर्षीच्या मूर्त्या आहेत, साधारणपणे आपल्याला जेव्हा आपला जो गणपती उत्सव येतो तो साधारणपणे तुम्ही किती मूर्त्या आणता?
साधारणतः या कारखान्यामध्ये 450-500 मूर्त्या असतात.
असतात, म्हणजे तुमचे 550 ते पर्यंत ग्राहक आहेत, एकाच दुसरा मागे पुढे होऊ शकतो.
हो.
तर धन्यवाद काका, खूप छान माहिती दिलीत आणि माझ्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
तर मित्रांनो, तुम्ही आता पाहिलात कशा प्रकारे हे कला केंद्र चालू झालं, त्याबद्दल आपल्याला काकांनी खूप सुंदर अशी माहिती दिली. आणि आता मोहित आणि ग्राहक यांची सेवा करताना तुम्ही ते पाहताय. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? मी जो केलेला पहिला प्रयत्न होता तो तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपला चॅनल जो आहे KayPan.com या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जी बेल आयकॉन असते तिच्यावरती प्रेस करा, जेणेकरून मी पोस्ट केलेले व्हिडिओ तुमच्या डायरेक्ट नोटिफिकेशनला येतील. तर मित्रांनो, तुर्तास थांबू, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, नवीन काहीतरी संकल्पना घेऊन. आणि पुन्हा एकदा तुम्हाला गणपतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. Ganpatibappa Morya. Bye bye, धन्यवाद.